त्या हंडीमध्ये बसेल.
तो बसला पाहिजे. आणि हा प्रसादासाठी ना?
नाही, फोडायला.
परत फोडायला. अच्छा, ओके, गॉट it. या.
छोटा छोटा.
दर्शन यार, प्रोमो कोड मार. हे तर तिच्या आईला तुझ्यामुळे कसं आहे, 10 रुपये कमी करत नाही. आपले जे सण आहेत त्यांना त्यांच्यापेक्षा, आपल्या सणापेक्षा त्यांना काम महत्वाचं झालं लागलं. काय फायदा नाही. आताची जी कम्प्युटर युगातली पिढी आहे ना, पूर्णपणे बाद आहे. पायी शिर्डीला धरलं बोलवलं जणू साईना, ये म्हणतो पालखी घेऊन ये ज्ञान आज्ञा मला. ओ मेरे मैया, ए ए काढ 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 ते काढ ते बायो, काढ आधी काढ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या अशा नवीन सुंदर सुंदर अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, उद्या आहे आपली Dahihandi. तर मला माहीत नाही की मी असेन की नाही, शक्यतो नसेन, बट बघू. पोरांना सांगितलं व्हिडिओ बनवायला, बट त्यासाठी पूर्वतयारी करण्यासाठी आपण दहीहंडीचं सामान आणायला चाललो आहे. तर बघू काय काय घेता येतं आहे. Let's go guys. So मित्रांनो, आता बघा सगळे पोरं जमलेले आहेत. आता आम्ही चाललो आहे सामान घ्यायला. लिस्ट बनवली बाबू? ठीक आहे, लिस्ट बनवली आहे बाबूने. आता आम्ही चाललोय सामान घ्यायला. कोकण कन्या बरी, कोकण कन्या भेटते तुला? हा, तू जनरल मधलं बोलतोय? हा, मग तसं बोल. कोकण कन्या बरी आपली, असं बोलतोय, याची रिझर्वेशनच आहे भाई.
जनशताब्दी ना, तुझा काय फायदा?
जनशताब्दी नाही, राजापूरला काय थांबत नव्हती.
रत्नागिरीला नंतर डायरेक्ट पुढे.
ठीक आहे, चालेल. चल चल, जाऊया. झालं, आम्ही रेडी. मी दूध आणि दही घ्यायला आलेलो आहे.
ठेवणार कुठे?
अरे, दूध कसं खराब होणार एका दिवसात?
होतं खराब.
अरे, एका नाही होत रे, एका दिवसात थोडी ना खराब होत. त्याला
ठेवायला वेळेला पण परत जागा, मग त्यापेक्षा
कितीची असेल? तुम्ही किती लिटर घेताय असं? 1 लिटरने काय होणार आहे?
दोन पिशव्या. 1 लिटर.
हा, आणि थोडी 2-3 दिवसासाठी स्टोअर करतो. ते पण उद्या सकाळी फोडायचं.
नको, पिशवी नको. मस्त सुट्टा दूध किती लायचं आधी?
सुट्ट दूध महाग असणार.
हा, मग बोलतो तुला.
नाही, सुट्टच आहे, भेटतं, कमी भेटतं.
सुट्ट कमी आहे मग, सुट्ट कमी आहे. द्या मग, सुट्टच घेऊया.
1 लिटर कुठं आपल्याला?
दर्शन आमच्या मागे होता, ॲज युजल तो गायब झाला, तो विकल्पित झाला, तो आकल्पित का विकल्पित झाला दर्शन.
49 ना.
मला अपेक्षाच नव्हती त्याची आपल्या पाठीपाठी येणार तो. अरे, असंच येतं, असं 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 काय बोलतो.
गल्लीत घुसलाच.
काय तो गल्लीच्या इथं थांबलेला पण होता.
नाही नाही, मागे मागे होता तो. तेच आहे.
तसं नाही, या गल्लीत नाही भेटला ना.
तो तर त्याचा खरा टॅलेंट आहे, तुम्हाला घंटा कळणार नाही तो कधी गायब झाला पाठव. तर आम्ही इथे दही दूध घेतो आणि पुढच्या सामानाला निघतो घ्यायला. झालं डन. दही किती
दादा, आपण एक व्हिडिओ काढू ना.
कसं
हंडीत तर बसला पाहिजे.
भाई, आता गल्ली बदलली, आम्हाला बोलवणार नाही तुम्ही लोक, आता असं करणार ना.
हा किती वाला आहे?
50 रुपये नारळ आहे, नक्की नारळच आहे ना 50.
काय बोलतो? हा, महाग आहेत ना.
हा 45, 40, 45.
शेळ्या कमी याच्यात भेटेल.
थर्मोकॉलचं बनावं लागेल मला वाटतं. नारळ
अरे 40 आणि 45 काय करायचं?
घे मोठा. हा 40 वाला आहे.
हा तो 45.
हा मग घे ना. अरे तो वाला घेऊया, 45 वाला घे.
हंडीत हंडीत बसेल असं.
अरे बसला नाही तर काय करणार?
हंडीत बसेल असं.
45 वाला घे. हा जरे मोठे वाटत, ते छोटे वाटत.
दोन एकच पाहिजे ना का दोन पाहिजेत?
एकच एकच.
एक पाहिजे, एक छोटा वाला घे, खाली फोडायला.
एक छोटा घे.
हा एक छोटा एक मोठा. हा 45लाच देतो.
आज घे ना मग मोठा. लिंबू पाहिजे का?
तेच मोठा हंडी, आम्ही हंडी हे करणार आहे.
मटकीला नजर नको लागायला. त्या हंडीमध्ये बसेल.
तो बसला पाहिजे.
मटकीला नजर नको लागायला.
आणि हा प्रसादासाठी ना
हा फोडायला येतो रे.
नाही, फोडायला.
परत फोडायला.
हा खाली फोडायला.
अच्छा okay, got it in the या.
छोटा घे रे फोडायला, छोटा ह्याच्याने छोटा घे फोडायला. छोटाच घ्या. हा छोटा घे याच्यातला
अरे फोडायला हात काढून फोडायचा नसतो Dahihandi, तर माझं काय चुकतंय?
अरे दहीहंडीला नाही बोलत आहे मी, काय ते खाली फोडायला.
अरे खाली फोडायला.
ब्राह्मण देवा त्याला.
एक खालती फोडायला, एक हे.
हा मग हा घे, ठीक आहे. That's in the society and या. काका काही डिस्काउंट भेटेल का?
हे बाबा त्याला कशाला बोलवलं?
हा एक घेतो आणि हा 40 वाला, हा 45.
पिंडी गावाला तर हे काय ना गाड्या बाजू करून बोलवलं का?
80 पाठवू का?
पैसे देऊ?
80 80 दोघांचे दे रे 80. बघ बार्गेनिंग बार्गेनिंग. ए पैसे दे ना, दे ना, दे ना, तुझ्या शुभ असते ते. चला thank you काका. चला आता काय घ्यायचं?
ते पैसे घे.
हे विसरलो मी. असं कर. हा
अरे आंब्याच्या तुझ्या पप्पांना सांग ना घेऊन येतील आंब्याचा टाळ.
काय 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 तांब्या तुझो टाळ टाळ. चल आई निघा निघा, त्याचा फोनवरती लक्ष नाही. चला निघा. त्याचा हा बघा, हा ममद्या साला सगळीकडे फोनवरतीच असतो. तो अजून तिकडेच आहे. चल, चल, चल. तो तिकडेच आहे बघा, आम्ही निघालोय. चल, चल, चल.
आला फळं खालती जायला, फळं खालती जायला लागेल ना.
आला बा, आला. किती घ्यायचं?
पाहू शकता इथे एक टाळ, इकडचे फ्री वाले, पण आम्ही कसं आहे की आम्ही धंद्याला सपोर्ट करतो म्हणून आम्ही इथे येतो. विचार कितीला आहे टाळ? कितीला आहे?
काकडी कशी?
जय जेवण मध्ये
नको नको,
नका नका. काय काय काय
घे तू घे आजी.
कितीला आहे? कितीला आहे? एवढी बस झाली ना, घरात तर नाही बांधायची आहे.
कसं आहे? कसं आहे?
किती?
20 रुपये.
20 रुपये
नको एक बस.
नको, बस झालं.
कुठे
ठीक आहे.
पैसे संपायला आले आधी.
नाही नको. काकडा नको नको.
असं करा, असं असं करा, असं करा ना, असं. ओ, ओ, असं करा, काय नाही लागतंय काय हो. चल चल.
ते ते आजी कर.
जे मेन आहेत ना, मेन म्हणजे मेन
15 15.
आता गणपती बाप्पाचे.
ते गणपती नाही, हा दहीहंडीचे पण असतील ना.
हे काय Govinda ala re
तुमच्या कपाळात
कोण आहे गणपतीचं? कोणी वाचलं?
ऐक ना, टॉपरवाल्याला हे घेऊया.
हेच घ्या, हेच घ्या.
हा गोविंदाचे किती लागतील?
टॉपरवाल्याला हे टॉपरला हे टॉपरला हे.
15.
टॉपरला चड्डी घालूया मित्र बोलतो. तो बदलापूरला जाणार होता ना.
अरे हे बघ ना, दर्शन नाही ना यावेळी, जय जवान मधून येणार आहे दर्शन.
किती लागतील बघ?
15.
15 बस नक्की का? पोरं पण आहेत लहान, मालाला बघून मग पोरं पण घेणार.
मग 20 लाख, 20 लाख बाबू. जय जवान मधून टॉपर याचा गौरांग मांजरेकर.
उद्या गेला पाहिजे. उद्या परत
कितीला भेटते विचार झाला
10 रुपये. तूच विचार.
दादा, कितीला आहे?
5 रुपये.
किती हवंय?
20
25 25 पकड, मला सांग तसं कितीला आहे.
20 25.
एवढे अर्धे गणपतीला काय?
किती?
ठीक आहे,
ठीक आहे, घेऊन टाक.
ए ठीक आहे,
60 घेऊया पण आपले माणसं पण
किती किती रुपये?
30 रुपयाला 25.
60 रुपयाचे घेऊया, 50 येतील.
हा घे,
ठीक आहे, घेऊन टाक. हे चल सरळ सरळ
घेऊन टाक, चल घेऊन टाक.
पण ते नीट वाला घे.
कॅश द्या डायरेक्ट त्याला, हार्ड कॅश दे. तो गाईज आम्ही इकडे हे पट्ट्या घेतलेल्या आहेत.
बाजूला पण
उद्या फुल राडा होणार या पोरांचा.
हे
Let's go.
ए, एकच घेतली.
काय 25
अरे 25 आहेत त्याच्यात,
दर्शनच्या लावला.
किती? 30 रुपये. अजून एक घेतली असती माणसांना लव काकांना.
30 रुपये.
काकडी घ्यायची ना, काकडी.
लव काकांवरती राहणार नाही ते.
अरे पण
हा घेणार कुठे?
किती राहिले पैसे आता बघ.
मोराचा पंख लावायचा?
टोमॅटो घेऊया का?
हे हे पण लावे. हे घेऊया का? एक एक पीस घेऊया, अर्धे अर्धे लावूया.
आलं बिलं घेऊया का गावाला? आलं बिलं घेऊया काय?
एक एक नाही देत वाटतं. पुढे बघू ना.
अरे एक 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 एक.
ए पहिले फळ फळ तर घेऊ किती रुपयाला
हा चल चल कारण की धूळ फळांमध्ये निघणार आहे आमचा.
पैसे होईना तर घेऊ.
पहिला दूर फळांमध्येच निघणार.
खाने का ही चढ़ाने का?
कल का चढ़ाने का?
चढ़ाने का भी है, देने का भी, मतलब
सडाने
कल चढ़ने का, उसके बाद खाने का.
चढ़ाने का. अच्छा अच्छा, ये अच्छा अच्छा.
ते ठेव रे.
कितना ते?
ए, किती पाहिजे? 2 डझन ना?
दादा 2 डझन.
2 डझन हवेत.
चाचा इतना भी मत दो.
दादा गावठी आहेत का इलायची आहे?
60 रुपया ना.
अरे आर्यन आणि गौरंगचं.
इलायची खाल्ली.
आई आणि गौरांगची खाल्ली
दर्शन यार प्रोमो कोड मार.
अंकल चाचा देखो इनको बोलो क्या हुआ.
अंकल 50 बराबर है, एक दे दो, हो गया.
चलेगा चलेगा चाचा चलेगा. ए तुम्हाला हात
हे तर हे तिच्या आईला तुझ्यामुळे तसं आहे, 10 रुपये कमी करत नाही.
60 ले लो, एक हो गया.
ठीक आहे चाचा, आपले जावा तुम्ही, बघतो बाकी.
चल
चला
चाचा एक पुरी.
चल आता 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 काय घ्यायचं? हे तिकडे फळवाला आहे पण ठेलेवाला तो.
Thank you uncle. हा त्याच्यातून सफरचंद घेतो थांब एक. काय म्हणतो, नमस्कार.
सबस्क्राईब सबस्क्राईब गाय सबस्क्राईब. हा चल.
मला वाटलं. अरे रोशन केला काय काय रोशन
हे बाई वर्गण हे हळू आतमध्ये गाड्यात बघ.
केला काय काय केला केला
सबस्क्रायबर काय नक्की करा भाई, फेमस आहे मी, खूप फेमस आहे माझ्या घरात फक्त.
हा सबस्क्राईब कर भाई. त्याला पण दाखव, त्याला पण दाखव.
हे बघ हे बघ, म्हणजे आता खतरनाक आहे मी, जाऊन करा.
हे त्याला पण दाखव. Upendra Gosavi
पूर्ण घरामध्ये एकटाच फेमस आहे मी माझ्या.
येशील व्हिडिओ मध्ये.
सो मित्रांनो, आपला एक मित्र आहे इकडे. काय नाव दुकानाचं नाव काय?
धनलक्ष्मी मोबाईल.
धनलक्ष्मी मोबाईल. आपला मित्र एकदम खतरनाक रिझनेबल प्राइस मध्ये, बिलकुल फसवा फसवीचे धंदे नाही, बिलकुल काहीच नाही.
हा सगळ्यांना येडा बनवतो.
म्हणजे काय एवढा एकदम
प्रामाणिक माणूस.
एकदम ट्रस्टेड आहे. एक मस्त मोबाईल बिबाईल घ्यायचे, रिपेअर करायचं, काय काढायचं आहे असं ओरिजिनल काढून.
डुप्लिकेट टाकायचे तरी घेते.
आणि युट्यूबला सगळे बघ ना, याचं नाव टाक.
नाही नाही, चांगला मित्र आहे. काय असेल ना लोकमान्यामध्ये प्लीज याच्याकडे या. चांगला आहे एकदम. म्हणजे सध्या प्रेग्नंट आहे तर प्लीज डिस्काउंट डिस्काउंट मागू नका, हॉस्पिटलचा खर्च निघेल विचार.
तो पण हसतो.
तो हसतोय.
त्याला पण माहिती आहे तू काय करतोय.
त्याला पण कळालं आतमध्ये काय चाललंय.
तू
ना पाव पाव किलो घे, चांगले आहेत.
घे घे घे, भर याच्यात मग.
पण किती किती घ्यायचे?
हा
पाव किलो का 50 रुपये
1 किलो घेऊ चार.
पाव किती किती येतात बघू तरी आधी पाव किलो.
पाव किलो मध्ये 4-5 येतील. छोटे छोटे घेते,
नाही नाही, एवढं नाही एवढे छोटे
ते घेतो ना तर म्हणजे मोठे आहेत मी सांगतो.
छोटे छोटे घे.
नको घेऊ रे म्हणलं.
हा 90 रुपये.
किती रुपये? 90 रुपयात बघा एवढे आले.
तीनच पाव घेतले ना मग?
तीन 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 तीन.
तीन आहे, चार आहेत, चार आहे.
तीन घेतले.
पेरू आहे, मोसंबी आहे, सीताफळ आहे आणि ऍपल आहे.
चार अजून एक काय ते केळ आहे ना अजून एक.
केळ आणि काकडी घेऊया पाहिजे.
That's it. अजून केळं बाकी आहे. केळं घेतलं ना? हा, केळी पण आहे.
केळ घेतला.
झालं. आता काय राहिलंय?
फुलं आणि हार राहिले.
फुलं आणि इथे कुठं? हा, कुठं जायचं मग? फुल हार. सो मित्रांनो पाहू आलाय चाल. सो मित्रांनो पाहू शकता, आता आपलं सगळं घेऊन झाल्यानंतर आपल्याला जॉईन झालेले इथे लाया बबलू जॉईन झाले.
इथे काय घेतोय?
बबलू काय सांगू शकतो आज 15 ऑगस्ट आहे याच्याबद्दल? सल्यूट मारे, नीट मार रे, पाय कुठे आहेत? पूर्ण. अरे जय हिंद. काय रे, जीव नाही येत. आता आम्ही लाया घ्यायला आलो. अजून नाही आहेत?
20 रुपये ना?
बस झालं चल घे.
होतील, पूर्ण होतील.
अरे भरपूर झाले.
शेव घेऊ का?
हे पोहे पण घ्यायचे ना भावा?
पोहे कशाला? पोहे संध्याकाळी बघू,
मग पोहे लागतात.
पोहे प्रसाद आला नंतर
बघू जायचंय का?
हा तेच नाही तर उगाच घरी.
का खाचा मारायचं भाई?
हा कुठं आला?
लिंबा खाली प्रकट झाला, लिंबा खाली प्रकट झाला. चल चल चल. ही चट आपण पाहू शकतात unexpected collab with BMC. हातात हात घाल.
Meetup meetup meetup.
चल let's go, meetup guys, meetup.
Meetup meetup.
तर काय वाटतं तुला? पण हे सगळं सामान आहे. उद्या सुट्टी आहे ना काका?
अरे एवढीच नाही ना उद्या.
का?
अरे यार सगळे.
अरे काय बोलतोय का? सॅटरडे उद्या.
कॅन्सल केली.
कशी काय?
परवा दिली होती नाली पकडून.
कशाला घेतली मग? ते ऍडजस्ट नाही करते. केळीवाला घेऊन गेला तुमच्या घरातला. मित्रांनो आम्ही आलोय गल्लीमध्ये, आमचं सगळं सामान झालंय. आता that's it. हा होता आणायचा. आता डायरेक्ट उद्या पोरं बनवतील ती मस्त मस्त. उद्या दहीहंडीचा डायरेक्ट ब्लॉग येईल, म्हणजे ह्याचाच कंटिन्युएशन असणार आहे. Okay, stay continue, subscribe.
पहिला थर माझा असणार आणि हंडी मी फोडणार आहे ह्या वर्षी.
हा ओके.
काना बनवून येणार.
काणा काणा थर काणा वर जाऊन थरथरतो हात ना, तो थरथरणारा काणा.
या वर्षी कडक 4 इतके.
सो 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 सो
पण आपण तू बोलला की तू नाही तर 5 समोसे कमी सांगितलं आम्ही.
असं होऊ शकत नाही. मी पूर्ण 100 रुपये दिलेत.
अरे यार 65 सांगितलंय, 70 सांगणार होता तू.
मी पूर्ण पूर्ण 100 रुपये दिलेत आणि मला त्यातले बरोबर सगळं मी सगळा हिशोब लिहून ठेवलाय किती माझ्या वाटेला आलं ते.
काय रे तू कॅन्सल केलं मग आम्ही समोसे कॅन्सल केले, कशाला वेस्ट
जसं तू कॅन्सल झालं तसे समोसे 5 कमी केले.
असं मला नाही माहिती बाई.
झाले पाहिजे उगाच.
समोसे समोसे नाही सोडू शकत.
तू एकट्या तुझ्या एकट्यासाठी पाच.
सो मित्रांनो, हे बघा, आता मी गल्लीमध्ये आलेलो आहे. पाहू शकता इथे ऑलरेडी सगळी तयारी चालू आहे. हा मंदार आहे, दिसत नसेल, हा मंदार आहे.
गायस, बघू शकता तुम्ही मी काय करतोय.
हा मंदार आहे. इथून हे बांधतोय, रस्सी बांधतोय. पत्र्याच्या वरती जायचंय ना यावेळी. आणि ए तुषार आता सुट्टी आहे बोलला ना तो.
तो बघ तिकडे कॉलिंग वर.
सुट्टी आहे.
साला काय करायचं या पोराचं मला कळत नाही.
कॉल सेंटर चालू केलं आज.
कॉल सेंटर चालू होतं.
काय करायचं तो बघा. त्या माणसाला एक दिवस किती व्यस्त असतो तो. फोडली का? हा फोडली. हे त्यांनी हे लावलंय, काय म्हणतात ते, अरे नारळाचं शेळं केळं ना, शेळं केळंच म्हणतात ना त्याला.
अरे फुटली रे ती. हे मी आलो लगेच.
शेळं केळं लावलंय त्यांनी मस्त एकदम. बाबू आणि गेलेत दर्शन स्पीकर घ्यायला. काय काय आपल्याकडे खूप आहे सगळं काय. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे चालू झालेली आपली हंडी बांधायची पूर्व तयारी. तुम्ही जसं पाहू शकताय. रस्ते आहे त्याला. हे तू बरी बांधली आहे, कशी बांधतात पाहू शकतात. बांधायला सुरुवात केलेली आहे आपण. आता हंडी बिंडी भरायची आहे. संपतच नाही रे लॉलीपॉप. तुला संपला, खाल्ला वाटतं, गिळला वाटतं तू. ज्या प्रकारे काही फालतू माणसं आलेली आहेत ज्यांना काम महत्वाचं, आपले जे सण आहेत त्यांना त्यांच्यापेक्षा, आपल्या सणापेक्षा त्यांना काम महत्वाचं झालं लागलं. काय फायदा नाही. आताची जी कॉम्प्युटर युगातली पिढी आहे ना, पूर्णपणे बाद आहे. मी सांगतो, काम महत्वाचं नाही मित्रांनो, आपली संस्कृती महत्वाची आहे. लक्षात ठेवा तुमच्या आईला, तुमच्या अशा लोकांसारखे बनू नका. ओके, कारण की तुम्ही जर आपली संस्कृती जपली ना तर संस्कृती तुम्हाला जपणार. खूप मोठा शब्द आहे. ठीक आहे, नाही नाही, सुट्टी सुट्टी घ्यायची बा, डायरेक्ट सुट्टी. ठीक आहे, फोटो फोटो फोटो. हो मी माझ्या हो घंटा पाय. तुझा फोन का घ्यायला सांगितलाय? चालेल, नाही स्टोरेज नाही, स्टोरेज नाही. फोन आलाय बा कोणाचा तरी.
बोल आधी बोल.
हॅलो गाईज, तर आता आपण जे मटक्यामध्ये लागणारे जे सामग्री आहे म्हणून याच्यावर बोलतोय, तर ते आता आपण बनवून घेणार आहोत. तर ते कसं बनवायचं तो तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर मी आता दाखवणार कसं बनवायचं. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, चलो गाईज, let's go guys. सांभाळा बंदा, किती बरं उंचावर बांधा, टेन्शन नेले काय बंदा, किती बरं उंचावर बांधा, नाद करायचा नाही एवढा, हात राजा गोविंदा गोविंदा रे, अरे गोविंदा रे, अरे गोविंदा रे. अरे तिकडनं आवाज नाही येते. झालं तरी टाइम होतो. कोण आहे?
अरे
अरे हे काय आपलं काय ते काय बाबा, जरा जरा मदतीला या माणसांनो.
आलो ना.
फक्त वरती चढायला दे, वरती चढायला दे. अर्थ आहे कायला? चला घे का बाय, ही आली एकतर
ए आली ते बघ.
उपकारायला येत नाही मित्रांनो. तर हे बघा, आम्ही बँडर आणलेला काल तुम्हाला दाखवलं दुकानातून. आता मी वाटप केलेत गरिबांमध्ये.
त्याच्यावर काय दिसतच नाही यार.
अरे ह्याच्यातला Govinda ala re ala गेला आहे. आता बांधतो मस्तपैकी. आणि हे बघा, सगळ्या पोरांनी बांधले आपले आपले सगळे Govinda pathak रेडी आहेत.
अरे ह्याच्यावर पण नाही हा.
फुल एन्जॉय.
मला हातात बांधते का? हातात बांधते का? बाकीच्या हातात हे बाकीच्या हातात बांधतो.
हे ते आर्यनला देऊन ये ना,
हो.
हे बाकीच्या हातात बांधते हे म्हणतात आलेलं ते
नाव घ्यायचं ना.
म्हातारीला एक दे.
घरपोच नाही, घरपोच नाही तिला जाय.
लव काकांवर सटकणार, लव का हो, लव काकांवरनं सटकणार ते.
ए चला लवकर.
<laughs> काय बाई एडी आहे काय? एवढे मोठे माणूस तुला कळत नाही काय पण काय बोलते तू?
तूच बोलतोय.
माझ्या कानात बोललीस म्हणून माझ्या लक्षात आलं.
अरे पण मी काय बोलतो, हिला कोण दिलं हे?
मला एवढं सुचत नाही तुझ्यासारखं.
हे नावाचं कोण दिलं? इथं उपयोगाची नाही इकडे.
ए हा, ती आहेच ना, नावाचं देऊन काय करणार तिला?
हा ना, फालतू झाले असतात
इथं आमची नावं गेली.
असू दे, थोडा वेळ घालेन मी.
ना, फुकटात शिर्डी असते ना, फुकटात शिर्डी, त्यातली गत येते. सोड जाऊ देत, बोलणार काय, लोकांना स्वतःहून कळायला पाहिजे. बापरे तू माझ्या. चला ठेवतो मी. छान दिसतो. बघा गायजांनो. सो मित्रांनो, हे जो बँडन आहे तो असा घ्यायचा, असा घ्यायचा. काय आहे ते तांदूळ ना?
मला दे.
ए नाही दिसत आहे, कुठे गेलं?
हे पण लावूया बोललो.
हा मग त्यासाठीच आणलंय.
यार याची नावं गेले,
नावं गेली हे एकटीच चांगलं आहे.
पण काय फायदा नाही. काय
ए नाही नाही
अगं बाय काढ.
ए लवकर काय
हा चल, काय बोलायचं बाय, काढ म्हणजे काढ ते. बरं वाटतंय ते.
नाही येणार.
घातलं तर थांबायला लागेल.
थांबा.
मग भिजवणार का?
नंतरला नंतरला देईन.
घातला तर भिजवणार, घातला तर भिजवणार,
नाही ना, नंतर भिजव ना, आता भिजणार.
आता तू भिजणार आहे पक्का.
घातला तर भिजणार आहे.
बायला भिजलीच पाहिजे आज. बाय बाय, आज भिजली पाहिजे हा?
ए मेल्या, मी आधीच तयारी.
बाबू व्हिडिओ काढ, शॉर्ट काढ बाबू, शॉर्ट बाबू. माझी केस आता
बांधू ना
नको हा, नको ए.
टाक. अगं मी हाय ना, टाक.
आता टाक. अगं व्हिडिओ तर चालू कर.
अरे येडी आहे का जरा तू पागल?
तू कर ना मग.
मी काय नोकर आहे का तुझा?
हा मग
काय काय मग काय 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 काय?
करू शकतोस. नको.
सो मित्रांनो
व्हिडिओ वाईट मध्ये चालू करूया.
कॅमेरा पुसा.
चालते चाल
अरे हे काढ ना.
फक्त हे तांदूळ टाकताना.
आयोसोबत काय
नाही आणि दही.
हो.
अरे
सांगायचं नाही तसं, डायरेक्ट करायचं.
एक टाका घेतोय.
टाकायचं.
अरे हे काहीतरी घाल ना त्याला आणि मग दही बी टाकू. काहीतरी घाल ना पिशवी.
सो आम्ही रील क्रिएट करायचा प्रयत्न करतो. टाक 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 टाक.
दादा
चल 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 काकी पाणी.
नको, बस झालं.
अरे अरे अगं अगं अर्धवट काय?
बस झालं.
अरे याला काय अर्थ आहे?
मी काढू परत.
हे थांब. सो मित्रांनो, आता आम्ही इथे मटके आहे, आता हे भरायला घेतोय, तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता आम्ही कसं भरतोय बघा. दिसतोय ना मी? दिसतोय ना? हा एक ओ काकी,
मला वाटतं.
चल स्टार्ट कर. सो हे बघा, अशा प्रकारे आम्ही भरले जातोय. त्याच्यावर टाक मोडी मोडी. चल चल बायो, चल बाकीचं घे. बायोने पूर्ण वाटोळा केलं पूर्ण ह्याची व्हिडिओची माझ्या वाटला. चल चल चल, ह्याची नको घेऊ फक्त.
माहिती आहे म्हणून नाही घेतो.
जल्दी बोलतो उल्लड ताळा. चायला हे हॉटेल मॅनेजमेंट करतायत आणि हळूहळू उडतंय बाहेर. अरे हळू लेकरांनो, चारच फुगे आहेत, त्यातले दोन फोडलात. बँडाना बँडाना कसा वाटतोय मित्रांनो? हा एकदम सेक्सी. चल बाय पटकन. आ आ नक्की सगळं टाकायचं असतं बायो.
बाय, असं चिंदी चोरी नको करू, असं गरिबी लोक दाखवतात म्हणून मी बोलवतो. 2 मिनिटं घेतला पाहिजे होता काल.
मला काय माहिती आहे, तर तुम्ही नेहमी बनवतात, मी let येतो थोडासा. ओ मेरे मैया, ए ए काढ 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 ते नुक काढ ते बायो, काढ आधी काढ. डायरेक्ट तोंडात घातले चार दाणे त्यातले. शी, एक तर पैसे देत नाही काय नाही.
बाहेर हे काढलं, हे बघ.
बायो काय चाललंय तुझं?
तू बसा.
तू कशाला आली? उठ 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 उठ, चल झालं. ए, उठ चल, निघ चल.
काढायला लागली आता ही.
काढायला लागली.
राग कसला कुठे काढते? अगं सण आहे हा आपला, संस्कृती आहे आपली. दादा बाकीचं लाव.
पाणी आण ना, पाणी.
काकी पाणी,
बाबू फुलं दे ना.
मेन तर काढलंच नाही, पैसे टाकायचं.
पैसे टाक. बाबू पाणी ओतते, बाबू पाणी ओतते, बाबू. अगं बाई येडी आहे का जरा?
अरे मग तुम्ही काय करताय?
तुला ए उठव हिला, हिला
तू बसा.
ए ला काही याला घरी घेऊन जा.
बायो
आरामात करणार आहे. हा
आम्हाला सुट्टी आहे बायो, सणासुदीला आम्हाला तर सुट्टी असते. तू काय करते बायो, अजून तुला सुट्ट्या भेटत नाही?
बाया नीट पाणी बाहेर नाही पडलं पाहिजे.
बस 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 बर्फ.
बस ना बाबा, काय करते बाया? काकी
अरे थंड पाणी टाकायचं.
थंड पाणी टाकायचं होतं आपल्याला, बर्फ.
साधं होणार ते नंतर.
अरे वरून टाकू ना बघ.
नाही, तरी पण थंड असं लागलं पाहिजे.
इथे देखील शॉर्ट देखील बनवायचं काम चालू आहे.
एवढे सगळे नाही फुकटतेत ना.
नाही, बस झालं यार.
जागा तरी कुठे आहे लावायला?
पूर्ण भरून टाकायची असती.
अरे मॅगी मॅगी लाव ना. हे बघ काय
ए दे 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 दे, तोड कपाळावर मार एकमेकांच्या. हा म्हणजे बघ केवढं आणलेलं त्यांनी, पूर्ण हे आणलेलं, त्या गाढवाने तोडून अर्ध केलं. डायरेक्ट असं आहे ना, असे कुठनं ते डायरेक्ट घुसलेच पाहिजे असे मस्त एकदम.
ए आईस तर काढणार का? आईस टाकताना काढणार.
वितरणार तर आहे. अजून कुठे बाकीचे? चल चल जाऊ देत.
हा टाक.
हा लावलेलं आहे पण तिकडेच लावलंय पाठी. झालं डन. अजून काय राहिलंय?
हॅलो
काय आहे, कसं कोणतं ते? अच्छा, हे असं आहे काय?
नाही का नाही का?
ए हा, लागला मला.
अरे थांब, आरामात टाका, घाई नका करू.
थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं.
थांब थांब, आधी ढवळा, आधी ढवळताना काढ बाय, ढवळा नीट ढवळा.
ढवा ना.
अरे पाणी आहे काय रे?
बस टाक पाणी तर पाणी. थांब थांब, हा घे टाक आता पाणी. अशा प्रकारे बाय तुला हा सन्मान दिलाय, तुला तर संस्कृती जाणीव पण नाही तरी आम्ही हा तुला बाबा हा मोठावालाच आहे ना, आता खाली जायचा.
नाही नाही बरोबर.
ठीक आहे, अशा प्रकारे झालं ना सगळं?
ए सगळं टाकलं आतमध्ये, फुलं टाकली
आता
हो हो सगळं सगळं.
नक्की का?
येस.
बाबू तिकडे
तो in the neck of the handi, so it won't be yeah.
या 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 जीवन ना.
ओळखलं म्हणजे ऍक्सेंट ना, ऍक्सेंट नवजीवनचा.
पिशवी ठेव ना, पिशवी ठेव. ए थांबा रे. पिशवी ठेव, पिशवी ठेव. अरे हार पिशवी ठेव.
इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपली Dahihandi थोडीफार रेडी होत आहे. अरे आतमध्ये फुगे, आतमध्ये फुगे. आपली पोरं. धन्यवाद आल्याबद्दल, एवढ्या लांबून आल्याबद्दल धन्यवाद. बघा पोरं फुल एन्जॉय करताय, तुम्ही पाहू शकतात. अरे बापरे, अरे रे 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 रे, घे जवळ घे. आ हे निघालो येता का?
पायी शिर्डीला धरलं बोलवलं जणू साईन ये
आज्ञा मला निघालो तुम्ही येता का?
पकडायला ठेवायला
का आला?
ठेवायचं याच्यात.
मग ठेव ना, त्याला पण माणसं पाहिजेत तुला, त्याला पण माणसं. अरे काय, अरे यार, अरे बायो, अगं अवलंबून राहू नको कोणावरती.
अरे काय यार,
हे समाज खूप बेकार आहे. जरी तिला मदत करूया, परत नावं ठेवणारी, पटकन कामं करून आटपूया, जाऊ दे तिला.
ए समोसे यायच्या आधी पाठवून टाक त्याला.
हे बायो, जे समोसे कॅन्सल आहे, जे नाही उपस्थित नाही या ठिकाणी, त्यांना समोसे आणि थंड नाही भेटणार.
समोसा नाही.
हे थंडाचं काय करणार आहे?
मी बाबूला बोलतो थंड आणणार तर बोलतो नको. हे कुठं कुठे?
काल आणून कुठे एवढ्या 20 बाटल्या.
आयते कुठे भेटणार तू?
हे घे ना.
अरे पडेल ना, अरे हंडी पडेल. एवढा काय इथं
हा ना.
आडवा करा बायो.